हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आपला आजचा व्हिडिओ असा आहे, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, आईने मुलावरून कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे हीच माहिती मी तुम्हाला आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. तर बघा, 23 मे वार आहे गुरुवार, तर या दिवशी आलेली आहे vaishakh purnima. ही पौर्णिमा बौद्ध पौर्णिमा या नावाने देखील ओळखली जाते. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला अतिशय विशेष महत्त्व आहे. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने आपल्याला लाभ होतो. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला आणि या दिवशी केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्याला खूप जास्त महत्त्व असतं. या दिवशी पूजा उपवास केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. यामुळे जीवनामध्ये आपल्याला सुख समृद्धी येते. या दिवशी दानधर्म आणि धार्मिक कार्य करणे देखील शुभ मानले जातात. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केल्याने इच्छित फलप्राप्ती होत असते. या दिवशी सुख आणि सौभाग्य वाढण्यासाठी विविध उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आईने आपल्या मुलावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत जाईल. हीच माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलवरती तुम्ही जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 2 ते 3 उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला जो जमेल तो उपाय आवर्जून करा. तसं तर दर महिन्याला येणारी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण तो दिवस माता लक्ष्मीच्या आगमनाचा किंवा सेवेचा दिवस आहे. पण वैशाख महिन्यामध्ये आलेली ही पौर्णिमा तिथी सगळ्यात पवित्र मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला होता आणि याच दिवशी त्यांना ज्ञानाची प्राप्ती सुद्धा झाली होती. तर म्हणून या पौर्णिमेचं महत्त्व खूप जास्त वाढलेलं आहे. तर आईने मुलासाठी उपाय करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे, तर बघा, आपली मुलं खूप कष्ट करत असतील, मेहनत करत असतील, तरी सुद्धा म्हणावं तसं फळ त्याच्या मेहनतीला येत नसेल किंवा मिळत नसेल, त्यांची प्रगती होतच नसेल व मुलं अभ्यासामध्ये हुशार असतात, पण केलेला अभ्यास त्यांच्या मात्र लक्षात राहत नाही. तर बरीचशी मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, पण ते अभ्यास करत नाही, ते अचानकच बंद करतात. म्हणूनच आपले लहान मुलापासून या मोठ्यांपर्यंत जी काही नकारात्मक आणि नजरदोष मुलांना लागले असतील हे संपूर्णपणे दूर व्हावे यासाठी हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची मुलं बाहेरगावी शिकत असतील तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करता येईल. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. कोणताही उतारा करताना दिवे लागणीच्या वेळेत करावा असं म्हणतात. तर संध्याकाळी 6 वाजेपासून ते रात्री 11:30 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. देवघरातील दिवाबत्ती करून घ्यावी आणि देवासमोर बसून करायचं आहे. फक्त मुलांचं तोंड हे दक्षिण दिशेला होऊ नये किंवा होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि प्रत्येक मुलांसाठी ही वस्तू वेगवेगळी वापरायची आहे. म्हणजे आपले 2 मुलं असतील, आपल्याला दोनदा दोन वस्तू घेऊन पहिले एका मुलाचा उतारा करायचा, त्याचं वेगळ्या प्लेटीत ते सामान काढून ठेवायचं, परत दुसऱ्या मुलाला तिथे बसवायचं, त्याचं वेगळं सामान घ्यायचं आणि ते तुम्ही नंतर एकत्र टाकू शकता. सर्वात पहिला उपाय म्हणजे 5 ते 7 काळी मिरी, तुम्हाला आपली जी मसाल्यातली काळी मिरी असते ती 5 किंवा 7 काळी मिरी घ्यायची आहे. 2 ते 4 तुळशीची पानं घ्यायची आहे. काळे मिरे हे मुलांमध्ये असलेली नकारात्मकता किंवा दोष लागलेले असतील तर दूर करण्याचं काम करतं, म्हणून ही मिरे घ्यायची आहे. पौर्णिमा आणि भगवान श्रीहरी विष्णू देवासोबत माता लक्ष्मीला प्रिय असणं तुळशीचं पान घ्यायचं आहे. ही मिरे आणि तुळशीची पानं 7 वेळा घड्याळाच्या दिशेने 7 वेळा ओवाळून घ्यायचे आहेत. ओवाळून घेताना पायापासून ते डोक्यापर्यंत घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 7 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन टाकायचं आहे, परंतु ते कोणाच्या पायाखाली ओलांडल्या जाणार नाही अशा ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय तो सुद्धा संध्याकाळीच करायचा आहे. हा उपाय करताना देवासमोर दिवा चालू असावा. सेम आपण पहिला जसा उपाय केला तसाच करायचा आहे. थोडक्यात म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आपल्याला दिवाबत्ती करून घ्यायची आणि आपल्या मुलाला देवासमोर बसवायचं आहे आसनावरती आणि नंतर त्याच पद्धतीने आपल्याला हा दुसरा उपाय करायचा आहे. कोणतीही सेवा करताना अग्नीच्या साक्षीने आपण करतो. मुलांना आसनावरती बसून घ्यायचं आहे तर एक ग्लास भरून पाण्याचा घ्यायचा, त्यामध्ये थोडं खडे मीठ आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. तर बघा, खडे मीठ नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानल्या जातं. काळे तीळ जे आहेत ते नजरदोष किंवा बाहेरील बाधा असेल त्यामुळे मुलं आपले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, रागराग करतात, जे काही दोष नकारात्मक त्यांच्या भोवती असेल ती संपूर्णपणे निघून जावी यासाठी पाण्यामध्ये 2 वस्तू टाकायच्या आणि मुलावरून हा पाण्याचा ग्लास तो 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. आणि एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलांसाठी वेगवेगळं पाणी, मीठ, काळे तीळ टाकून वेगळा ग्लास तयार करून घ्यायचा आहे. ओवाळून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या किचनमध्ये बेसिंगमध्ये हे पाणी टाकायचं आहे. आता ज्यांना बेसिंग नसेल त्यांनी कुठे टाकायचं, तर आपल्या घराच्या बाहेर एका साईडला असं जमिनीवरती तुम्ही टाकायचं. ते पाणी झाडांना मात्र टाकायचं नाही, कारण त्यामध्ये मीठ असतं, जेणेकरून जी काही नकारात्मकता आणि दोष असतील ते निघून जातील. हा जो उतारा आपण केलेला आहे तो निघून गेला पाहिजे, म्हणून आपल्याला बेसिंगमध्ये पाणी टाकायचं आहे, जेणेकरून पाणी बेसिंगमधून बाहेर नाल्यामध्ये जाईल किंवा बाहेर ते निघून जातं. आता ज्यांना बेसिंग नाही त्यांनी बाहेरही जमिनीवरती टाकलं तरीही चालेल आणि ज्यांना बेसिंग आहे ते बेसिंगमध्ये सुद्धा टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मी 2 उपाय सांगितलेले आहे. उपाय अगदी पॉवरफुल आहे, तर अवश्य करा. उपाय संध्याकाळी तुम्ही 11:30 पर्यंत 12 पर्यंत केले तरीही चालतात, कारण आज दिवसभर पौर्णिमा आहे, तर तुम्ही संध्याकाळी आपल्याला होईल तेव्हा करायचं आहे. अशा पद्धतीने उपाय अवश्य करा आणि त्याचा लाभ घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.